गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता दुपारचं 1:15 वाजलेला आहे. तर ज्ञानेची परीक्षा संपलेली आहे आणि मी आधी ठरवलं होतं की ज्ञानेची परीक्षा संपल्यानंतर आपण खूप छान मस्त असा एक बेत करूया, जेणेकरून निवांत असं जेव्हाही म्हणजे कधी कधी असं वाटतं की हां छान मस्त घरामध्ये एक छान मस्त असं जेवण बनवावं निवांत वगैरे असं. कारण आता जे ज्ञानाची परीक्षा होती, त्यानंतर मग माझी काही बाहेरची कामं होती, त्यामुळे ते मला नाही जमलं. मी अगदी शॉर्टकटमध्ये जेवण करायची, कधी कधी कांदा पोहे करायची, कधी पटापट फोडणीचा भात करायची, कधी अगदी झटपट अशा पद्धतीने डाळ भात करायची, कधी भाकरी भाजी करायची वगैरे, असं मी शॉर्टकट जेवण करायची. आणि ज्ञानेशला पण आज छान मस्त असं काहीतरी खायचं आहे. तर मी आज जेवणामध्ये पनीर सोयाबीन मसाले भात करणार आहे. तर तो सुद्धा मी मसाले भात मी माझ्या पद्धतीने करणार आहे. अप्रतिम आणि खूप टेस्टी असा लागतो. तर पटापट आपण किचनमध्ये जाऊया आणि पनीर सोयाबीन मसाले भात तयार करायला सुरुवात करूया.
तर तुम्ही इकडे बघू शकता, इथे मी हे सोयाचंक घेतलेले आहेत. तर हे जे सोयाचंक आहेत तर हे अगदी छोटे छोटे असे लहान सोयाचंक आहेत. तर इथे मी हे सोयाचंक एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे अगदी 15 ते 20 मिनिटांसाठी. आता इथे एका साईडला तुम्ही बघू शकता, इथे मी 2 मोठे चमचे खोबरा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि ते मी खडा मसाला घेतलेला आहे. जो माझ्याकडे खडा मसाला होता तो सगळा मी खडा मसाला घेतलेला आहे. आता ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे, त्यामध्ये खोबरं, खडा मसाला, त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि मी माझ्या पद्धतीने इथे पनीर सोयाबीन मसाले भात करते. अप्रतिम लागतो, खूप टेस्टी लागतो, नक्की ट्राय करा. इथे मी एक बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे सोयाबीन आहे यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हे सुद्धा सोयाबीन एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद, त्यानंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट ॲड केलेला आहे आणि इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर छान मस्त सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. तर हे सुद्धा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे किंवा कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल ॲड करून हे तेल छान मस्त गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. त्यानंतर तेजपत्ता ॲड करायचा आहे. तेजपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा टोमॅटो मी एकत्र ॲड केलेला आहे. त्यानंतर अगदी मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडे मसाले ॲड केलेले आहेत. तर मसाले म्हणजे हळद, गरम मसाला आणि लाल तिखट हे मसाले ॲड करून छान मस्त आपल्याला हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. ते सुद्धा छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे जे सोयाबीन, बटाटा आणि फ्रोझन वाटाणे जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये अगदी मी वाटणाचं थोडं पाणी ॲड केलेलं आहे. वाटणाचं पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे. 5 मिनटं किंवा 7 ते 8 मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे मी पनीर घेतलेला आहे. हा जो पनीर आहे तर हा जो पनीर आपण आधी कट करून घेऊया. तर मी इथे अशा पद्धतीने पनीर कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला इथे मसाला ॲड करायचा आहे अगदी 1 चमचा. आणि छान मस्त हे पनीरसुद्धा अशा पद्धतीने मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मी थोडंसं पनीर साईडला काढून ठेवलेलं आहे, कारण जेव्हा आपला मसाले भात तयार होईल ना तेव्हा ते वरतून मी ते पनीर ॲड करणार आहे. तर इथे मी 1.5 वाटी इथे मी बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. तो राईस आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर इथे आपलं सोयाबीन, फ्रोझन वाटाणे आणि बटाटा छान मस्त शिजलेला आहे, म्हणजे हाफ कुक झालेला आहे.
आता यामध्ये आपल्याला राईस ॲड करायचा आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेल की आपण जेव्हा बासमती राईस वापरतो किंवा बिर्याणी बासमती राईस वापरतो तेव्हा थोडं पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. तर मी अगदी तांदूळ बुडेपर्यंत इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठा गॅस करायचा आहे. मोठ्या गॅसवर ते छान मस्त उकळी येऊन द्यायची आहे. इथे मी मॅगी क्यूब घेतलेला आहे, तर इथे आपण मॅगी क्यूब ॲड करणार आहोत. तर हे ऑप्शनल आहे. आणि जेव्हाही मी राईसचा कुठलाही प्रकार करते तेव्हा म्हणजे पुलाव असू दे, बिर्याणी असू दे का फ्राय राईस असू दे, तेव्हा मी यामध्ये मॅगी क्यूब ॲड करते. जर तुमच्याकडे मॅगी क्यूब नसेल तुम्ही मॅगी मसाला ॲड करू शकतात. आणि जेव्हाही तुम्ही मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाला ॲड करता तेव्हा मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता या आपल्या मसाले भातामध्ये मीठ कमी किंवा जास्त कसं ओळखायचं, तर हे जे पाणी आहे तुम्ही हे पाणी आधी टेस्ट करून बघा. जर या पाण्यामध्ये मीठ असेल तर समजायचं की आपल्या मसाले भातामध्ये मीठ असेल. तर आता ही छान मस्त आपल्याशी उकळी येऊन द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात उकळी आलेली आहे. मी गॅस बारीक केलेला आहे. आता आपण जो पनीर मॅरिनेट करून ठेवला होता तो आपण ॲड करणार आहोत. एवढं सांगेल की बरंचसं पाणी आटलेलं आहे, अगदी थोडंसंच पाणी राहिलेलं आहे, म्हणून आपला गॅस बारीक करायचा, त्यामध्ये आपला पनीर ॲड करायचा, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अगदी 5 मिनटं छान मस्त शिजून घ्यायचं आहे. आणि याने काय होतं माहिती आहे का, आपला जो राईस आहे तो पूर्णपणे मोकळा होतो. तर इथे मी 5 मिनटं अशी वाफ देणार आहे. त्यानंतर इथे मी कोशिंबीर करणार आहे किंवा रायता करणार आहे. तर इथे मी वारणा दही घेतलेला आहे आणि त्यासोबत मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला कांदा टोमॅटो एकत्र ॲड करायचा आहे. त्यामध्ये अगदी चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि हे जे दही आहे तर हे दही आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला रायता तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे बुंदी असेल तर तुम्ही बुंदीचासुद्धा वापर करू शकतात. आता मी फक्त सिंपल अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो आणि दही ॲड करून रायता तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता बरंचसं पाणी आटलेलं आहे. तर आता इथे मी गॅस बंद करून वाफ देणार आहे. आणि म्हणजे गॅस बंद केल्यानंतर जी वाफ असते ना, त्या वाफेमध्ये जो भात असतो तो पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कालांतराने तो म्हणजे अगदी 15-20 मिनिटामध्ये तो भात त्या वाफेमध्ये छान मस्त शिजतो. इथे मी काही काजू बदाम कट करून घेतले होते, ते अगदी 1 चमचा तेल ॲड करायचं आहे तडका बाउलमध्ये. त्यामध्ये हे काजू बदाम छान मस्त तेलात फ्राय करून घ्यायचं आहे आणि ते काजू बदाम तेलासकट हे जे आपण पनीर साईडला ठेवलं होतं त्यामध्ये ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि स्पूनच्या साहाय्याने मसाले भाताच्या वरती अशा पद्धतीने पसरून ॲड करायचं आहे. झाकण लावून पुन्हा ते तसं ठेवून द्यायचं आहे. इथे मी पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत. आता आपण प्लेटिंग करू.
तर तुम्ही बघितलं असेल, मी अगदी सोप्या अशा पद्धतीने आणि झटपट अशा पद्धतीने पनीर सोयाबीन मसाले भात तयार करून घेतलेला आहे. तुम्ही माझ्याकडे बघाल खूप घाम आलेला आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने असतात ना, हे खूप भयानक असतात. इवन आपण किचनमध्ये जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा इवन आपण 2 तास तरी किचनमध्ये उभे असू तर एवढं घाम येतो ना भयानक. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून बघू शकता की किती घाम येतो तो. तर इथे अशा पद्धतीने आपला हा मसाले भात तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप छान अप्रतिम लागतो आणि खूप टेस्टी असा लागतो.
हा जो मसाले भात आहे खूप सही लागतो. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आणि या मसाले भातासोबत पापड, लोणचं किंवा रायता असेल तर खूपच छान अप्रतिम. जर तुमच्या घरी कधी पाहुणे आले असतील म्हणजे ऑन the spot, आणि जेव्हा तुमच्याकडे काहीही नसेल, जेव्हा तुमच्याकडे काहीही नसेल म्हणजे काही तुम्ही असं काही प्रिपरेशन नसेल केलं, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने अगदी झटपट असं तुम्ही पनीर सोयाबीन मसाले भात नक्की ट्राय करा. खूप छान अप्रतिम लागतो. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. सही, एकदम छान. नक्की ट्राय करून बघा. हा जो मसाले भात आहे ना एकदम झणझणीत झालेला आहे, खूप टेस्टी असा झालेला आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. खूप भूक लागलेली आहे, पटापट ताव मारणार आहे मी आता. Bye bye.